तर तुम्ही जर पाहत असाल तर घटनास्थळी सध्या पोलीस कर्मचारी बी आले. हेच ते गाडी आहे राजू, फोडला ना काच, 4 लाख रुपयाच्या वर रक्कम चोट्टेनं लंपास केली आहे शाळेच्या आवारातून. मग सांगा, या चोट्टेचं डेअरिंग किती म्हणू लागेल. काहीतरी शालेय कामाचे असणारे पैसे ते शाळेत घेऊन येऊन राहिले ते, पण त्याच्या आधीच हा तितंबा केल्याच्यानं पहा हे गोष्ट उघडकीस आली आहे. पोलीस कर्मचारी सदर घटना ठिकाणी आले असून ते चालू आहे. तुम्ही जर ते अंदर जाऊन पाहत असाल तर पुरा काच फोडला ना, काय काय ना फोडला, उभा राहीना काय नाही, गेले पैसे घेऊन. पुरा काच फोडला. क्रेटा गाडी आहे बराटे सरची, हा प्राचार्य आहेत म्हटलं ते, लावला चुना. 4 लाख रुपयाच्या वर रक्कम आहे म्हणते. किती डेअरिंग झाले या चोट्टेचं, हं? बरं, बँकेतून पैसे काढले म्हणते ते, ते इथपर्यंत आले, इथं आले CCTV ते चेहरे काही दिसून नाहीत राहिले जसे पाहिजे तसे. पण या घटनेच्यानं लय मोठी खळबळ झाली ना. काय राजू, काल तिकडे त्या समर्थच्या मंदिरात चोरी झाली आणि आज ही गाडी फोडली. हे आणि म्हणजे काल स्वामी समर्थचं मंदिर, स्वामी समर्थच्या मंदिरानंतर स्वामी समर्थ शाळा, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत की नाही, ह्या लयच खतरनाक. काय ना काच फोडला काय नाही, पण या चोट्टेचं डेअरिंग राजू लयच वाढलं ना. बरं, आता याच्यावर आता पोलीस यंत्रणा कोणता शोध लावते, काय लावते, हा येणारा टाइम सांगेल. पण गाडीचा फोडला काच आणि अंदरून जवळपास 4 लाखाच्या वर रक्कम घेऊन हे पसार झाल्याच्यानं Paratwada शहरात सध्या खळबळ झाली आहे. समर्थ शाळा सारेलच माहित आहे आपलं. हा जो रोड आहे टिंबर डेपो रोड, त्या रोडच्या परिसरातून हे असते. आता याचा म्हणजे पोलीस स्टेशनला बी रिपोर्ट गेला आहे. या शाळेच्या परिसरात ही घटना उघडकीस आल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन गेली. आणि हेच ते बराटे सरची गाडी, नवीन गाडी आहे ना भाऊ, क्रेटा गाडी चांगली आहे म्हणते ते, पण हा काच फोडला ना आणि त्यातून जे रक्कम आहे हे रक्कम काढून घेऊन चोट्टेनं पोबाऱ्या केल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90 येऊन आली. पण लय डेअरिंग झालं ना बाबा, एवढ्या मोठ्या आवारातून CCTV आहे म्हणते, पण त्यानं काहीच नाही, काही पाहिलं, डायरेक्ट फोडला काच आणि रक्कम पळवली. आता पोलीस स्टेशनला याची अधिकृत नोंद केल्या गेली आहे, आता त्याचा शोध घ्यावा लागेल. पण पाहणार राजो, हा घरात तर चोऱ्या होऊनच राहिल्या, पण ह्या गाडी शाळेच्या आवारात गाडी लावली, त्याच्यातून जे कॉलेज आहे, शाळा नाही आहे, हे कॉलेज आहे, याच्यातून अशा पद्धतीची चोरी जर होत असेल तर या गुन्हेगाराची किती डेअरिंग वाढली असेल यात तुम्ही विचार करा बापा. ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर बातमी जशी आहे तशी बोली भाषा आपली तुम्हाला माहित आहे, एकदम वराळी आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.